आता आम्ही पण साठीच्या पुढे गेलो, कधीतरी आम्हाला संधी मिळणार आहे का नाही? आम्ही तर चाळीशीच्या पुढे गेलो, पन्नाशीच्या पुढे गेलो, साठीच्या पुढे गेलो तरी नाही. मित्रांनो, चर्चा केली, अधिकारी बोलवले तर मार्ग निघतो. फक्त त्याच्या पद्धतीनं आपली चिकाटी असली पाहिजे, आपली जिद्द असली पाहिजे. आणि त्या प्रकारे आम्ही जरी आता अलीकडच्या काळामध्ये एक वेगळी भूमिका घेऊन पुढे चाललेलो असलो तरी आमचा वडीलधाऱ्यांच्या बद्दल आदर आहे, त्यांचा मान सन्मान आम्ही ठेवूच ठेवू. पण कुठंतरी आता आम्ही पण साठीच्या पुढे गेलो, कधीतरी आम्हाला संधी मिळणार आहे का नाही? शेवटी तुमच्या घरात देखील आपण पाहतो की नवीन पिढी आल्यानंतर जुनी लोक हळूहळू त्यांना तयार करतात आणि ती पन्नाशीच्या चाळीशीच्या पुढे गेलं तर त्याच्या हातात देतात. आम्ही तर चाळीशीच्या पुढे गेलो, पन्नाशीच्या पुढे गेलो, साठीच्या पुढे गेलो तरी नाही. कसं काय करायचं बरं? आम्ही कुठं चुकलोय का? आम्ही कामात कुठं कमी आहे का? आमची प्रशासनावर पकड आहे ना? आम्ही दिलेला शब्द पाळतो ना? आम्ही शेतकऱ्यांच्याच पोटी जन्माला आलो ना? आम्हाला दुधाचा धंदा करतो, पोल्ट्रीचा धंदा करतो, रेशमाचा धंदा करतो, फळबागांचा धंदा करतो, केळीचा धंदा करतो, काजूचा धंदा करतो, आंब्याचा धंदा करतो, फणसाची शेती करतो, सगळं काही करतो आम्ही. पण शेवटी तुम्ही काय मी काय कोणीच आईच्या पोटात शिकून येत नाही. रोज नवीन नवीन शिकायचा प्रयत्न करायचा असतो.